नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दिनांक एकोणतीस जून रोजी बरड मुक्कामी होता आणि या मुक्कामादरम्यान एक दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. दोन वारकऱ्यांचा या ठिकाणी विजेला विजेच्या प्रवाहाला चिटकून या ठिकाणी दुर्दैवीरित्या मृ- अ, मृत्यू पावले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी अ, आळंदी पंढरपूर महामार्ग आहे. या ठिकाणावरून आता अ, काही वेळापूर्वीच अ, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी बरड होऊन आता नातेपुते मुक्कामासाठी गेलेली आहे. अद्यापही काही वारकरी अ, पाठीमागून निघालेले आहेत. मात्र काल दिनांक एकोणतीस जून रोजी अ, रात्री अ, उशिरा अ, या ठिकाणी दोन वारकऱ्यांचा विजेच्या प्रवाहाला चिटकून या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. अ, एक सव्वीस नंबर दिंडी रथाच्या मागे जी असते, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पा रथाच्या पाठीमागे असलेल्या सव्वीस अ, नंबर दिंडीमधील वेहाड तालुका जिल्हा नागपूर येथील जे महाराज होते अ, वासुदेव महाराज टापरे राहणार काटोल यांच्या दिंडीमधील अ, दोन वारकरी, यामध्ये मधुकर शेंडे वय सत्तावन्न व तुषार बावनकुळे वय पंचवीस अशा दोन अ, वारकऱ्यांचा मृत्यू या ठिकाणी झाला आहे. आपण पाहू शकता हा अ, चिंचेचा मळा आहे. बरडपासून अगदी तीन किलोमीटर अंतरावरती आहे, ज्या ठिकाणी ही दिंडी उतरली होती आणि याच दिंडीच्या तंबूला अ, चिटकून या ठिकाणी अ, सुरुवातीला मधुकर शेंडे यांना या अ, तंबूचा करंट लागला आणि त्यांना वाचवण्यासाठी तुषार बावनकुळे अ, यांनी प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी दोघांचा दुर्दैवीरित्या अ, मृत्यू झाला आहे. अ, या ठिकाणी तात्काळ पोलीस घटनास्थळी पोहोचले. दोन्हीही वारकऱ्यांना तात्काळ दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचपूर्वी त्यांचा मृत्यू झाला होता. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा बरड येथे मुक्काम असताना अ, या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. बरड पासून पूर्वेला आळंदी पंढरपूर महामार्गालगत असलेल्या अ, चिंचेचा मळा अ, या ठिकाणी ही अ, दिंडी उतरली होती आणि याच ठिकाणी या दोन मृत्यू अ, दोन वारकऱ्यांना चिटकून या ठिकाणी दुर्दैवीरित्या अ, मृत्यूला सामोरं जावं लागले लागले आहे. आज दिनांक तीस जून रोजी सकाळी बरडहून पालखी अ, अ, पंढरपूरकडे अ, निघाली आणि आजचा मुक्काम हा नातेपुते या ठिकाणी आहे. अ, तत्पूर्वी अ, या ठिकाणी एकोणतीस जून रोजी रात्री उशिरा हा प्रकार घडला आहे. अ, अतिशय दुर्दैवीरित्या हा प्रकार घडला असून दोन अ, वारकऱ्यांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. दोन्ही वारकऱ्यांना या ठिकाणी अ, सुरुवातीला दवाखान्यात नेलेलं आहे. त्या ठिकाणी आता अ, पोस्टमार्टम करून नंतर त्यांचं पार-, पार्थिव त्यांच्या गावाकडे नेण्यासाठी पोलीस अ, त्या ठिकाणी अ, प्रयत्न करत आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलसाठी अ, बरड, अ, चिंचेचा मळा, अ, बरड तालुका फलटण.